नमस्कार, आज चार फेब्रुवारी आणि आपण आज बघणार आहोत येणाऱ्या पावसासंदर्भाची माहिती. नऊ फेब्रुवारीपासून विदर्भामध्ये पावसाचा अंदाज आहे. त्यासोबतच हे वातावरण जे असेल तर संपूर्ण महिनाभर जाण्याचा अंदाज आहे फेब्रुवारी महिन्यातील. तर त्या त्याची डिटेल जी असेल संपूर्ण सविस्तर माहिती आपण बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण थोडक्यात बघूया की आज सकाळची थंडी कशी राहिली. तर पुणे, अहमदनगर, नाशिक, जळगाव या ठिकाणी बारा ते चौदाच्या दरम्यान तापमान जाणवलेलं आहे आणि बाकी राहिलेल्या उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील विभाग जे आहेत तर या ठिकाणी जवळपास चौदा ते सोळा म्हणजे अगदी सकाळी सकाळी थंडी जाणवत असेल आणि खास करून ही थंडी ग्रामीण भागामध्ये जाणवत आहे. याबद्दल आपण शेतकऱ्यांना या अगोदर देखील माहिती दिलेली आहे. त्यानंतर आता आपण समजून घेऊया की या महिनाभरातील पावसासंदर्भाची माहिती, त्यासोबत नऊ तारखेपासून जो पाऊस असेल तर याची देखील डिटेल माहिती आपण सुरुवातीला बघूया. सध्या या ठिकाणी हवेची उलटी चक्राकार स्थिती आहे आणि जवळपास आठ ते नऊ तारखेच्या आसपास काय होईल की ही जी चक्राकार स्थिती आहे तर ती ओडिशाच्या आसपास आणि पश्चिम बंगालच्या आसपास येण्याचा अंदाज आहे आणि काहीशी समुद्राकडे देखील याचा काही भाग जो असेल तर तो बंगालच्या उत्तरेकडील विभागामध्ये राहील आणि इथूनच हे बाष्पाचा पुरवठा जो असेल तर तो विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये आणि मराठवाड्याच्या दक्षिण विभागामध्ये करण्याचा अंदाज आहे. आणि त्यानंतर दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की उत्तर महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थानचा दक्षिणेकडील भाग या ठिकाणी एक हवेची जी आहे तर चक्राकार स्थिती अशा प्रकारे निर्माण होण्याचा अंदाज आहे. आणि ही जी चक्राकार स्थिती असेल ही देखील अरबी समुद्रामधून बाष्पाचा पुरवठा जो असेल तर तो देखील करणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाच्या घडामोडी होण्याचा अंदाज आहे. आणि दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पुणे, सातारा, त्यासोबतच अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अमरावती अशा प्रकारचा एक कमी दाबाचा पट्टा जाण्याचा अंदाज आहे. आणि त्यामुळे काय होईल की जो पूर्वेकडील विभाग आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे या कमी दाबाच्या पट्ट्याच्या आणि हा पाऊस काहीसा जोरदार देखील आणि मुसळधार होण्याचा अंदाज आहे. याची डिटेल माहिती आपण आता समजून घेऊया आणि त्यानंतर फेब्रु फेब संपूर्ण फेब्रुवारी आणि मार्च महिन्यातील देखील आपण माहिती बघणार आहोत. सुरुवातीला आपण बघूया की कोणत्या विभागामध्ये पाऊस होईल. तर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या संपूर्ण ठिकाणी जो पाऊस असेल तर अतिशय जोरदार पाऊस होणार आहे. पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे, म्हणजे मुसळधार पाऊस होईल. चाळीस ते पन्नास मिलीमीटर पावसाच्या नोंदी या ठिकाणी होण्याचा अंदाज आहे, ज्यामध्ये खास करून अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी होईल. कारण की आपण या अगोदर देखील जो व्हिडिओ दिलेला होता की फेब्रुवारी महिन्यातील पावसासंदर्भात, त्यामध्ये आपण सांगितलं होतं की मध्य प्रदेशमध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे आणि महाराष्ट्राचा विदर्भाचा जो उत्तरेकडील विभाग आहे हा मध्य प्रदेशला लागून असल्यामुळं जे वातावरण असेल तर मध्य प्रदेशच्या पूर्वेकडील विभागामध्ये होण्याचा अंदाज आहे आणि त्यामुळेच मा विदर्भाच्या उत्तरेकडील विभागामध्ये याचा प्रभाव जास्त राहील. त्यासोबत दक्षिणेकडील जे असेल तर जालना, परभणी, त्यासोबत लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या संपूर्ण ठिकाणी देखील पाऊस होणार आहे. परंतु हा पाऊस उत्तरेकडील विभागाच्या तुलनेत काहीसा कमी राहू शकतो. तर मध्यम ते जोरदार या ठिकाणी देखील पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि राहिलेला जो विभाग आहे जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड या ठिकाणी देखील पाऊस होणार आहे. परंतु या ठिकाणी पावसाची जी व्याप्ती असेल तर ती कमी राहणार आहे. म्हणजेच या ठिकाणी सार्वत्रिक पावसाचा अंदाज नाही. जिथे पाऊस ति जिथे पाऊस होईल तिथेच पाऊस होईल. हा पाऊस काही सगळीकडे या जिल्ह्यामध्ये होणार नाही. त्याचं अजून एक महत्त्वाचं कारण असं आहे की पुणे, सातारा, त्यासोबत छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अमरावती अशा प्रकारच्या कमी दाबाचा पट्टा जाईल आणि याच्या पूर्वेकडेच पावसाची शक्यता आहे. आणि ज्या हवामान प्रणाल्या आहेत तर त्या पश्चिमेकडे सपोर्टिव्ह जास्त नाही. तर या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये जरी पाऊस झाला तर काही शेतकरी म्हणतील की तुम्ही पाऊस सांगितला नव्हता, परंतु काहीसे ढग क्वचित कुठेतरी पोहोचू शकतात अशी प्रकारची शक्यता आहे. आणि जे तुम्हाला मार्किंग दाखवलेलं आहे याच ठिकाणी जास्त करून पावसाची शक्यता आहे. तर अशा प्रकारचा अंदाज आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे वातावरण जे आहे तर फेब्रुवारी संपूर्ण फेब्रुवारी महिन्यापर्यंत जाण्याचा अंदाज आहे. या अगोदर देखील आपण सातत्याने आपल्या शेतकरी मित्रांना फोन कॉलद्वारे असेल, भेटल्यानंतर देखील सांगितलेलं आहे की हे जे वातावरण असेल तर जवळपास पाच तारखेच्या आसपास बनेल आणि त्यानंतर हे मार्चपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. आणि मार्च महिन्यामध्ये देखील खास करून गारपिटीची शक्यता निर्माण होईल. तर जवळपास दहा अकराच्या आसपास किंवा पाच नंतर अशा प्रकारची शक्यता आहे. आणि आपण त्या संदर्भात देखील शेतकऱ्यांना माहिती कळवणार आहोत. परंतु इतक्या लांबच्या अंदाजाबाबत सांगणं खूप कठीण आहे. आपण जे सांगतो तर हे संपूर्ण अभ्यासांती सांगत असतो आणि इतक्या लांबची जर तुम्हाला एखादी तारीख सांगितली की ह्याच तारखेला पाऊस होईल हे सध्या तरी शक्य नाही, परंतु येणाऱ्या काही वर्षांमध्ये नक्कीच असं होणार आहे. जरी शेतकऱ्यांनी कॉल केला त्याच्या जिल्ह्यामध्ये आपण पाच महिने आठ महिने अगोदर सांगू शकतो की तुमच्या जिल्ह्यामध्ये ह्या या तारखेला पावसाचा अंदाज आहे. तर तो ती खूप लांबची गोष्ट आहे, कारण अभ्यास खूप जटिल आहे, विषय संवेदनशील आहे, सतत बदलणारी प्रणाली आहे. नक्कीच आपण जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचा अभ्यास करून चांगल्यापैकी अंदाज देण्याचा माझा देखील प्रयत्न असतो, जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा आपल्या शेतीमध्ये फायदा होत असतो. तर अशा प्रकारची माहिती आहे. जे नवीन शेतकरी असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, त्यासोबत व्हिडिओ आवडल्यास लाईक देखील करत जा, आपल्या कमेंटमध्ये प्रश्न देखील विचारत जा. आणि जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलवर मान्सून दोन हजार चोवीस दिलेला आहे, अगदी सक्सेसफुल मान्सून ठरणार आहे. त्यानंतर आपण जवळपास अठरा एप्रिलच्या आसपास संपूर्ण मान्सून दोन हजार चोवीसमधील पावसाळ्याच्या तारखा देखील देणार आहोत. तर हे संपूर्ण माहिती बघण्यासाठी आपल्याकडे चॅनल सबस्क्राईब कर असणं गरजेचं आहे. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.